आलं का तू कळतं का त्यांना काय त्रास झाला एक सेकंदाचा?
अगं इथं तुझा सासरा आला, तुझ्या सासूचं 2-4 दिवस झालं दुखतंय आ तर तिला दवाखान्यात जायला पैसे नाही, बापासाठी लगेच पळत पळत गोळी आणायला गेली
तुम्हाला बाकीचं सांगू नको.
एक मिनिट एक मिनिट, लय गडबड नका करू, शांत राहा.
काय? हा
जावई बाप्पू, मला काय कुठली धाड नव्हती भरली, मला कुठला काय आजार नाही, काय नव्हतं. फक्त मला हे सांगायचं होतं का तुम्ही माझ्यासाठी 10 मिनिटात पळत गेले आणि गोळ्या घेऊन आले, आणि स्वतःच्या आई वडिलांना मात्र तुमच्याकडे 500 रुपये द्यायची जाणत नव्हती का? हा, खरंय का खोटं आहे
काय हो,
खरंय.
का? सासऱ्याला जर एवढा जीव लावतो म्हणलं आई बापाला का नाही लावती तुम्ही? हा, काय कुठे आणि आमच्या लागता बघा,
काय हो जाय बाप्पू, तुम्हाला पण लाज वाटत नाही वे? लगेच पोरगी बाई म्हणली गोळी आणा की लगेच पळत गेला या. आई बापाने जन्म दिलाय की तरी बी लय अक्कल नाही का काय तुम्हाला? हा आमच्यापेक्षा ते जवळचे का आम्ही जवळचे तुम्हाला? तिच्या काय तोंडाकडे बघताय? जरी आमची पोरगी असली तरी आम्हाला काय आडवी नाही बांधायची तिला. स्वतःच्या आई बापासाठी एवढं करू शकत नाही तर मग काय जगून तरी फायदा आहे? धरतीला बोजा करा कमी, तुम्हीच मारा दोघ जण.
अहो चुकलंच माझं, मी असं वागायलाच नव्हतं पाहिजे त्यांच्यासोबत. हवं तर तुम्ही माझा सगळा पगार त्यांना खर्च करा, त्यांना काय लागतंय काय नाही ते सगळं आणा. खरंच चुकलं माझा.
जा बोलवून आणा ते आईला, कुठे ते आई आणि दोघांना पण.
इथून पुढे हवं तर माझा अर्धा पगार घ्या, पण त्यांची सगळी पूर्तता करा आणि त्यांना
जा बोलव त्या दोघींना,
त्यांना बोला
घरी बोलवून आणा.
तू जा बोलवायला, जा तू जा बोलवून घेऊन ये दोघांना पण.
बोला बोला. आपल्या जागचा अपमान असे करते
माग तर किती करत असते तुम्हाला, तुमची पोरगी दाबता येत नाही वे?
त्यांना. आणि तुला नाही का तुम्ही पोरगी
हा मी तर लावलंयच की आता, पण बापाने बी काहीतरी सांगाव ना.
चला नाना
आले का नाही?
आले की आले आले. काय होतंय काय माहिती की बिन बाईला.
काय दुखत होत?
ये.
काय नाही, बरं आहे.
आई त्यांना बसू दे.
8 दिवसापासून नाही, बसू दे, बसू दे, नाही बसा बसा
नाही नाही बसा बसा, बरं वाटत नाही, बसा
बसा
बसा बसा बसा.
बसा बसा, बरं वाटत नाही, बसा.
बसा नाना, बसा बसा.
अहो नाही नाही, बस बस.
हा नाही नाही ये.
अहो बसा.
बसा.
काय बाई, तुमच्या पोरीला वळण लावलं, एवढं 8 दिवसापासून दुखत आहे, म्हातारा पैसे मागत आहे, मी मागत आहे, तरी दोघं पैसे देणार आम्हाला.
तुम्ही सांगितलं का आतापर्यंत आम्हाला कधी?
अहो पण
आता तुम्हाला काय सांगायचं
होय दादा, सांगितलं का
घरचं
आमचं तुमचं?
तुम्ही?
घरचं कुठं वाचून दाखवायचं गेलं नाही.
हा,
अहो पण आम्हाला सांगायचं आई बापाला तुमची पोरगी अशी अशी वागते, आम्ही बघितलं असतं सोल्युशन काहीतरी काढलं
तुमच्या डोळ्याने
आपण घोडा नसतं लावावं लागलं का?
असतं ना.
आता काय सांगावं काय बोलावं, जे आहे ते बरं आहे.
तुमच्या डोळ्याने बघितलं म्हणून तुम्हाला कळालं.
काय लोकाला तमाशा करावा का?
नाही नाही, डोळ्याने बघितलं म्हणूनच आमच्या ध्यानात आलंय का जावई लेक कशी वागती.
पोरीने जसं नको नको केलंय आम्हाला, असं शिळ्या पाकर खायला द्यायचं, दवाखान्याचं नाही
होय जावई,
होय ग, पुढे अशी पुढे काय खरंच का तू शिळा पाका खायला घालते?
पाहायचं, असं काय वळण बाई.
हे बोलते ती खरंय का?
माझ्याकडनं चुकलं आई, खरंच आई बाबा.
चुकलं नाही ती सांगते ती खरंय का?
वाजव वाजव तिला वाजव.
खरंय का?
काय म्हणते ते? तू मगाशी आमच्या समोर एवढ्या मोठ्या माणसाचा सासऱ्याचा पान उतारा केला, ह्याच जागेवर तुझा बाप होता तर जीव चालल्यागत नुसती पळत होती, नवऱ्याला काय पळावती या गोळ्या आणायला? आ ही सासू सांगते ती खरंय का? अगं लाज वाटू दे जरा, चार माणसाच्या तोंड काढायला जागा ठेवा मला थोडीफार तरी.
आई, चुकलं माझं.
काय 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 म्हणत होते तुम्हाला? कधी शिळ्या भाकरी खायला घातल्या तुम्हाला?
रोज घालते आम्हाला शिळ्या भाकरी दिवसभर. आम्ही दोघं नवरा बायको तिकडे वावरात काम करतो. काय सांगावं तुम्हाला, जे आहे ते बरं आहे. झाकली ती आपली, उगासली तर लोकांची.
कुणासाठी करतात ती? हा, तुम्हाला पण सांगायचं दापायचं कळत नाही का बायकोला? हा
आता बैल झाला जसा बाई बायकोचा, तुमच्या लेकीचा पोरगत आमचं म्हणून राहिलं नाही, काय ऐकत नाही. 8 दिवस झाले बाप पैसे मागवतो दवाखान्यात तर पैसा द्यायना.
का ग पैसे दिले नाही तर?
तुमच्यासाठी लगेच गोळ्या, लगेच सगळं तुमच्यासाठी हजर होतं, आमच्यासाठी काहीच नाही.
हे सगळं ऐकलून आहे ना माझ्या आकलीला स्टे लागलाय.
आकलीला नाही, हिला अक्कल नकोय. उद्या चार लोक काय म्हणतील, असंच आईने वळण लावलं का माझं नाव जाईल तिथं.
चुकलं माझं.
काय चुकलं?
मी
आमच्या देखताच अशी करते, माग तर किती करत असशील तू.
जावई तुम्हाला नाही कळत का? तुम्हाला थोडेफार पैसे नव्हते का तुमच्या पॉकेटमध्ये? होय स्वतः बापाला द्यायला.
पप्पा पप्पा मी मान्य करते माझं चुकले, पण इथून पुढे मी असं कधीच चूक करणार नाही.
जावई म्हणतात का अजून मान्य करते का जावई?
पप्पा पप्पा नाही, चुकलं चुकलं काय काय केलं होतं ते सांगा तिचं सगळं.
पण आम्ही स्वसानी ना 10 एकर शेती आमच्या नावावर यांच्याच नावावर करून दिली बाय. आपल्याच लेक असून येत करतेत, खातेत, आणतेत, कमी येतात. आपल्याला तरी काय करायचं नावावर ठेवून? आज आम्हीच हे झालो, परके झालो आमच्याच धानाला.
हे बघा तुमचं बी चुकतंय. तुम्ही ज्या वेळेस पोरगी अशी वागत होती ना तेव्हाच तुम्ही आम्हाला सांगायचं होतं की तुमची पोरगी अशी अशी नाटकं करते.
अहो पप्पा, मम्मीला सांगा ना.
आता सांगायचं कशावर?
मी
फोन आमच्यापर्यंत आलं पाहिजे ना सांगायला.
काय सांगू? हा या गरीब माणसावर अन्याय करतो तुम्ही, काय सांगायचं?
आम्हाला जर फेकून जे जेवण जातं तर कसं सांगायचं?
पप्पा मी माझी चूक मान्य केली. मी इथून पुढे, अगं मम्मी मी नाही करणार.
काय चूक मान्य केली तुझी?
तू
काय नाही करणार?
बरं ठीक आहे, जाऊ दे आता, म्हणतीन ती.
आजूबाजूचे लोक.
जाऊ दे म्हणजे ही सांगते ती उद्या चार माणसांच्या ठिकाणी मान खाली घालायला लागल.
नाही आता नाही ना ना एवढं वेळेस माफ करा हो.
अहो तुम्ही तर बाप असा उंडगाय म्हणून तर एकानं पोरीला नीटनीटकं वळण नाही लावलं.
अगं मम्मी अशी काय बोलती मी?
अशी काय बोलली म्हणजे? अशी काय बोलली म्हणजे?
ए?
अशी काय बोलली म्हणजे? अशी इकडं हो तुम्ही सारखा साईडला
इकडे पोरीला आण नको, थांब. बिगाडी काय तू तिला मारती?
बिघडली काय म्हणजे?
इकडे
होय इकडं म्हणजे तुम्हाला वळण लावायचं कळलं नाही वे. इथं आता जर चार माणसं गोळा झाली असते तर काय राहिलं असतं बापाचं नाहीच.
आज चुकली म्हणली ना ती पण.
चुकलं म्हणजे काय? तुम्ही पोरीची कड वाढताय का बसा तुम्ही.
बरं जाऊन द्या, बरं जाऊन त्यांना काय बोलाता, झालं गेलं, शिकले पोर आहेत त्यांना काय अंदाज आहे का?
बरं जाऊ द्या आता, जाऊ द्या. तुम्ही सांगितलं ना तर आम्हाला वाटलं तुमचाच काही सपोर्ट असेल त्यांना.
जाऊ दे ना, शिकलेली म्हणजे आण सोडून बघ बघ दुसरीकडे कशी जात नाही ती.
अहो, शिकले.
बरे अनावच बसते तर.
अहो नाही, पण आता शिकले ते, त्यांना नाही कळत या गोष्टी काही.
तुम्हाला कळत नाही होय सांगायचं?
त्याला काय कळून उपयोगाचं
हा
अगं मी बोलते ना, माझ्याकडनं झाली चूक.
आहे?
काय बोलते? एक काना खाली वाजवेल. एक चूक म्हणजे
इकडे व्हायचं बा झाला आता.
बरं जाऊन
कुठे माफी
बाद झालं नाही, माफी मागतो.
तिने माफी मागितली.
माग जावई, पडा पाय दोघे बी आणि
त्या सासूची आणि सासऱ्याची माफी मागायची दोघांनी बी तुम्ही.
नाही नाही
पडा पाया
अहो बाबा माझे
परत इथून पुढं असं नाही म्हणणार.
नाही नाही
खरंच चुकले,
नाना, माझी चूक
पड.
माफ
झाली,
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नाही,
मला माफ करा.
लेकराचे
उठा उठा उठा.
माफ करणे असली माफ करायच्या लायकीची नाही ती.
चुकत असते.
अहो पोराची माय काहीच दोष नाही, पोरग दररोज येतं आमच्या, पण ते अहो ते त्याचं नाही चलून देत ती काही.
मग आमच्या पोरीचा दोष आहे काय? हा
आता शिकली ती,
काय चालू देत नाही म्हणजे?
अरे कुठे?
नोकरीला आहे, नोकरीला असल्यामुळे ते विषय.
हा
बाबा माझ्याकडनं चुकले, मी मान्य करते, पण
बरं जाण, तिने चुकी मान्य केली, विषय सोडून द्या.
अहो पण असल्या गोष्टी तुम्ही आम्हाला आधीच सांगायच्या.
इथून पुढं असं वागायचं नाही, सांगून ठेवतो हं?
अहो राहू द्या, ते सुखी समाधानाने राहिले तरी आम्हाला काहीच नकोय, फक्त आम्हाला दोन टायमाचे.
आणि कधी काही माहितलं लगेच यायचं.
अहो, आम्हाला फक्त दोन टायमाची भाकर दिली तरी लय झाली.
आम्हाला काय आहे, त्यांचं सुख पाहिजे आम्हाला, दुसरं काय लागत?
तुम्हाला काय सांगते, तुम्हाला पण काय सांगते, पोरगी आमची उद्यापासून कुठं कामाला लावायची नाही, घरी आईचं आणि बापाचंच केलं पाहिजे. तुम्ही आणून करून घालायचं त्यांना आणि तिने त्यांना घालायचं करून.
नाही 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 नाही.
नाही करून घातल्यावर मग बघती.
नको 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 ती
सगळ्याच्या आधी गरम जेवण
नाही नाही म्हणजे काय?
नाही नाही दादा, तिची नोकरी नाही सोडायला हवी, तिची नोकरी करू दे तिला, काहीच म्हणणं नाही
त्यांना आणि मग तुम्ही खायचं.
तिने शिक्षण केलंय तर करू दे तिला, आम्हाला काय नाही तसं.
आमचं. आम्ही करतो शेतीचे काम सगळे, आम्ही सगळे काम
आमच्या ह्याच्यात सगळं
बघ
करतो, ते आरामशीर राहू दे
होतंय.
किती समजदार आहे तू.
तिला.
अहो, घरातली माणसं घरातली नीटनीटकीच माणसं नाही, ती लक्ष्मीच घरातली नीट नाही तर काय ते पैशाला काय पेटवायचं, काडी लावायची?
अहो नाही, पण आता नोकरी 2 रुपये घरात येते, तिला करू द्या, काहीच अडचण नाही आमची. आम्ही सगळे काम करतो, फक्त आम्हाला दोन टायमात जेवण दिलं तरी लय झालं.
लाज वाटू दे, असले सासू सासरे मिळाले नशीब, नाही तर कवाच दारात आणून टाकली असती.
आणि वेळेवर पैसा.
बरं जाऊ द्या, आता नका बोलू, चल चला घरात चला, चला आता चहा चल बोली चल.